दोन सराईत गुन्हेगार जेरबंद, चोरीची रिक्षा हस्तगत. नाशिक. सविस्तर वृत्त. नाशिक शहरात वाहन चोरीसारख्या गुन्ह्यांना आळा बसावा म्हणून उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. सुमारे दहा महिन्यांपूर्वी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतून चोरीस गेलेली रिक्षा मालेगावातील रमजानपुरा परिसरात आहे. ही माहिती प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांना कळवून पथकाने तात्काळ कारवाई केली. सना गॅरेज मालेगाव येथे सापळा रचून दोन इसमांना रिक्षासह ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी आपली नावे अजिजोद्दीन रहमान मोहम्मद अकील व मुस्ताक शहा शिराज शहा अशी सांगून त्यांनी सदर रिक्षा नाशिक शहरातील मोदकेश्वर मंदिराजवळून चोरी केल्याची कबुली दिली. एकूण एक लाख पस्तीस हजार रुपये किमतीच्या दोन बजाज कंपनीच्या ॲटोरिक्षा जप्त करण्यात आल्या असून आरोपी व मुद्देमाल पुढील कारवाईसाठी भद्रकाली पोलीस ठाण्याकडे सुपूर्द करण्यात आले आहेत. ही कारवाई हेमंत तोडकर, मुख्तार खान पठाण, गुलाब सोनार, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवडी, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे, तेजस मते यांनी केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड.